नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, जे लोक म्हशीचे कच्चे दूध पितात त्यांना कंबरदुखीचा त्रास होत नाही. क्रमांक 2, ज्यांचे वजन वाढत नसेल तर त्यांनी रोज तूप लावून गव्हाची चपाती खाल्ल्यामुळे वजन वाढते. क्रमांक 3, केस गळती होत असेल तर लिंबाचे साल 1 चमचा तूप टाकून मिक्सरला बारीक करा आणि तो लेप केसांना लावून ठेवा. 10 मिनिटांनंतर केस धुवा, याने फरक जाणवेल. क्रमांक 4, आवळा रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि तारुण्य टिकवण्यासाठीही खूप मदत करतो. त्यासाठी आवळा किंवा आवळ्याचे लोणचे जरूर खावे. क्रमांक 5, मासे खाताना काटा घशात अडकल्यास 1-2 केळी खावीत. क्रमांक 6, मसाले भात बनवताना लिंबाचा रस टाका, भात मोकळा सुटसुटीत होईल. क्रमांक 7, अळूचे पान खाल्ल्याने हृदयरोगापासून बचाव होतो आणि स्नायू बळकट होतो. क्रमांक 8, तुमचे शरीर खूप बारीक असेल तर रात्री दुधात 2 चमचे मध मिक्स करून प्यावे. असे केल्याने तुमचे वजन वाढू लागेल. क्रमांक 9, पायाला मुंग्या येण्याची समस्या असेल तर शरीराला जीवनसत्व बीची पातळी वाढवणे आवश्यक आहे. म्हणून आहारात अंडी, चीज, दूध, मासे या पदार्थांचा समावेश करावा. क्रमांक 10, गुडघेदुखीसाठी फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक करून त्यात 1 ग्लास दूध, खजूर, थोडासा गूळ टाकून मिक्सरला बारीक करून त्याचा शेक बनवावा. असे 15 दिवस घेतल्याने अशक्तपणा, गुडघेदुखीमध्ये तुम्हाला आराम मिळेल. क्रमांक 11, मूळव्याधाची समस्या होत असेल तर रात्री मनुके पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर रिकामी पोटी खावी. असे केल्याने मूळव्याधापासून आराम मिळेल. क्रमांक 12, वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस व बडीशेप समप्रमाणात भाजून एकत्र पावडर करा. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यामध्ये प्या. याने हळूहळू शरीरावरील चरबी कमी होऊन वजन कमी होते.
क्रमांक 13. तोंडाला वारंवार फोड येत असतील तर दह्याचे सेवन करा. दह्यामध्ये कूलिंग इफेक्ट असतो, जो पोटाची जळजळ कमी करतो आणि झोपताना त्या जागेवर खोबरेल तेलाचा वापर करा, याने लवकरच आराम मिळेल. क्रमांक 14. मधल्या वेळेच्या भुकेला भाजलेले चणे खायला हवेत. यामध्ये लो फॅट असल्यामुळे वजन नियंत्रणात राहते. यामध्ये फायबर चांगल्या प्रमाणात असते. दीर्घकाळ पोट भरल्यासारखे वाटते. क्रमांक 15. वारंवार आजारी पडत असाल तर रोज सकाळी रिकाम्या पोटी जिरा पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. त्यामध्ये तांबे, लोह, antioxidant, vitamin E, vitamin C, potassium असतात. या पाण्याचे नियमित सेवन केल्यास रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. क्रमांक 16. जर तुमची हाडे, गुडघे, कंबर दुखत असेल तर आहारात तीळ खावे. क्रमांक 17. खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. क्रमांक 18. 2 संत्र्याची साल उन्हात वाळवून त्याची पावडर बनवा आणि त्यासोबत मुलतानी माती, बेसन पीठ, गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर 15 मिनिटे लावून ठेवा. नंतर चेहरा धुवा. असे आठवड्यातून 2 वेळा केल्याने चेहरा उजळतो आणि चमकदार बनतो. क्रमांक 19. तुरटीच्या पाण्याने डोके धुतल्याने डोक्यातील उवांचा नायनाट होतो. क्रमांक 20. हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. क्रमांक 21. फरशी पुसताना खडे मीठ टाकून पुसावे. यामुळे किडे आणि माशांपासून सुटका मिळते. क्रमांक 22. जर सतत तुम्हाला चक्कर येत असेल तर काळे मीठ टाकून पाणी प्यावे. क्रमांक 23. खजूर मिसळून म्हशीचे दूध पिल्याने तुमची उंची लवकर वाढते. क्रमांक 24. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपताना पायांना खोबरेल तेलाने मसाज करावा. क्रमांक 25. भात हा दिवसाच खाल्ला पाहिजे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर शरीरामध्ये फॅट्स जमा होऊ लागतात. तसेच पोटात गॅस, अपचन, बद्धकोष्ठता होते.
क्रमांक 26, चहासोबत चपाती खाल्ल्याने पोटात सूज आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. क्रमांक 27, जमिनीवर झोपल्याने संधिवाताचा त्रास होऊ शकतो. क्रमांक 28, अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून घ्या, लगेच पोट दुखण्याचे कमी होते. क्रमांक 29, छातीत दुखत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर लिंबू सरबत प्या. क्रमांक 30, बाजरीची भाकरी दुधात खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीराची ताकद वाढते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.